इराणचा अणु कार्यक्रम म्हणजे आपल्यासाठी धोका असं सांगत इस्रायलनं 13 जूनपासून इराणवर हल्ले सुरू केले. इराणनंही त्याला प्रतिकार केलाय. तरीही इस्रायलनं आपल्या आकारापेक्षा मोठ्या अवाढव्य देशाला नामोहरम केलंय. ते अद्ययावत तंत्रज्ञान, नियोजन आणि जगातील सर्वाधिक संहारक शस्त्रांनी. इस्रायलला इराणकडून क्षेपणास्त्रांनी प्रत्युत्तर दिलं असलं तरी इस्रायलची अशी 5 शस्त्र आहेत ज्यांची उत्तरं मात्र इराणकडे नाहीत. कोणती आहेत ती शस्त्र, काय आहे त्यांची ताकद आणि त्या शस्त्रांच्या जोरावर खरंच इस्रायल इराणला नमवू शकतं का? पाहूयात एक रिपोर्ट.
इस्रायलची 5 मोठी शस्त्र इराणवर पडली भारी. इराणकडे इस्रायली शस्त्रांवर उत्तर आहे. 13 जून 2025 ही जगाच्या लष्करी संघर्षातली एक महत्त्वाची तारीख. इराणवर इस्रायलनं हल्ला केला आणि इराणचं आता काही खरं नाही असं जग म्हणू लागलं. खरं म्हणजे इराणनंही इस्रायलला जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि इस्रायलची Iron Dome air defence system भेदत ड्रोन आणि क्षेपणास्त्र डागली. यात अर्थातच इस्रायलचं मोठं नुकसान झालं. मात्र इस्रायली हल्ल्यांनी इराणचं त्याहूनही मोठं नुकसान झालंय. इस्रायली हल्ल्यात इराणचे मोठे नेते, पदाधिकारी ठार झालेच, शिवाय अनेक नागरिकांचाही मृत्यू झालाय. अणुप्रकल्पांचं नुकसान झालंय. लष्करी तळ, संरक्षण मंत्रालय यांनाही झळ बसलीय. सुमारे 2000 किलोमीटर अंतरावरील इराणवर इस्रायलनं हवाई हल्ले करत आपलं सामर्थ्य पुन्हा एकदा दाखवून दिलंय. यात इस्रायलच्या अद्ययावत तंत्रज्ञानानं सुसज्ज शस्त्रसामग्रीचा मोठा वाटा आहे.
इस्रायल इराणच्या हल्ल्यांमध्ये इस्रायलच्या एअरफोर्सबद्दल बऱ्याच गोष्टी बाहेर येत आहेत. त्यांच्याकडे किती एअरक्राफ्ट आहेत, काय काय क्षेपणास्त्र आहेत याबद्दल. इस्रायलच्या एअरक्राफ्टचा एक्झॅक्ट नंबर हा कुणालाच माहीत नाही आहे. त्यांचं 600 पासून 350 पर्यंत विविध नंबर बाहेर येतात. पण त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं एअरक्राफ्ट F-35, ज्याचं इस्रायली व्हेरियंटचं नाव आदिर आहे, ते एक स्टेल्थ एअरक्राफ्ट आहे. म्हणजे रडारवरती ते डिटेक्ट न होता आपल्याला हव्या त्या टार्गेटवरती फायर करून परत येऊ शकतं. ह्यासाठी त्यांनी अनेक विविध टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये वापरल्या आहेत. अजून एका प्रणालीचं नाव पुढे येतं आहे stand off. So stand off weapons असे असतात की जे एका सुरक्षित अंतरावरून आपल्या देशामधनं टार्गेटवरती किंवा शत्रू देशावरती फायर केली जाऊ शकतात, ज्याच्यानी आपल्याला कमीत कमी हानी होते किंवा आपल्या प्रणालीला कमीत कमी हानी होते. त्यानंतर बंकर आणि बस्ट ही जी सिस्टम बाहेर आली, त्याच्या बंकर बस्ट हे बेसिकली त्यासाठी वापरलं जातात जे हार्ड शेल्टर्स आहेत, जे सॉलिड इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला देखील तोडून त्याच्यावरती सक्सेसफुल हमले ते करू शकतात.
F-35I म्हणजेच अदिर स्टिल्थ फायटर जेट हे अमेरिकन F-35चं एक दुसरं रूप आहे. हे stealth multirole fighter jet आहे. उन्नत इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सिस्टीम आहे. सेन्सर फ्युजन आणि हेल्मेट माउंटेड डिस्प्ले आहे. रेंज आहे 2200ची. 8610 किलोचं वजन वाहून नेण्याची क्षमता आहे. अशा सुमारे 200 जेट्सनं इराणवर हल्ला केला. 100हून अधिक ठिकाणांना लक्ष्य केलं. यात नतांज आणि फोर्डोमधील आण्विक ठिकाणांचा समावेश आहे. इराणी रडारला चकवत इराणमध्ये हवाई वर्चस्व मिळवलं.
GBU-39B small diameter bomb 250 पाऊंडचा precision guided glide bomb आहे. 110 किलोमीटरची रेंज आहे. GPS तंत्रज्ञानावर आधारित आहे. छोट्या आकारामुळे विमानातून मोठ्या प्रमाणात नेता येऊ शकतो. इराणमधील मिसाईल लॉन्चर, आण्विक प्रकल्पांना या बॉम्बने लक्ष्य केलं. इराणच्या एअर डिफेन्स सिस्टीमला निकामी केलं. जेरिको 3 बॅलिस्टिक मिसाईल हे एक मध्यम अंतराचं बॅलिस्टिक मिसाईल आहे. 4800 ते 6500 किलोमीटरची रेंज आहे. 1000 ते 1300 पेलोड क्षमता आहे. हे पारंपरिक अण्वस्त्रही नेऊ शकतं. हे बहुधा GPSवर चालतं. स्पाइक अँटी टँक मिसाईल, यात नॉन लाईन ऑफ साईटचं मॉडेल वापरण्यात आलंय. 30 किलोमीटरपर्यंतची रेंज आहे. इलेक्ट्रो ऑप्टिकल आणि इन्फ्रारेड गायडेड आहे. हेलिकॉप्टर, ड्रोनद्वारेही लॉन्च करता येतं. IRGC commander Hussain सलामी आणि इतर जनरलला मारण्यात याचा वापर करण्यात आला. हेरॉन टिपी मानवरहित हवाई वाहन लांब पल्ल्याचा ड्रोन आहे. विंग स्पॅन 26 मीटर आहे. 45,000 फुटांपर्यंत उडू शकतं. 30 तास उडण्याची क्षमता आहे. 1000 किलो पेलोड क्षमता आहे. इस्रायलनं अनेकदा शेजारी अरब राष्ट्रांवर वर्चस्व गाजवलंय ते याच अत्याधुनिक शस्त्र आणि तंत्रज्ञानाच्या आधारावर. त्यामुळे इराणकडून क्षेपणास्त्र डागली जात असली तरी इस्रायली हल्ल्याचा प्रतिकार iran किती काळ करणार, त्याची उत्तरं खरंच इराणकडे आहेत का, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. Bureau report, NDTV Marathi.